बातमी आहे Sharad Pawar यांनी दिलेल्या कबुली संदर्भात. देशाची सत्ता ही मोदींच्या हातात आहे अशी कबुली Sharad Pawar यांनी दिलेली आहे. पंतप्रधान Narendra Modi हे तिसऱ्यांदा देशाचे पंतप्रधान झालेले आहेत. शपथविधी सोहळा पार पडला, त्यानंतर Sharad Pawar यांनी ही कबुली दिली आहे. देशाची सत्ता ही Narendra Modi यांच्या हातात आहे अशी कबुली Sharad Pawar यांनी दिली आहे. एक दिवसापूर्वीच देशामध्ये पुन्हा एकदा तिसऱ्यांदा Narendra Modi हे पंतप्रधान झालेले आहेत. पंतप्रधान पदाची शपथ घेतली, त्यानंतर Sharad Pawar यांनी ही कबुली दिली आहे.
आपल्या शहराच्या अध्यक्षांनी केला. अनेक गावामधून ज्यांच्या घरात सत्तेची राजकारणाची फार सोयी नसलेले पण सामान्य माणसाची बांधिलकी असलेले अनेक तरुण हे पुढे आले आणि त्यातून त्या त्या भागाचं नेतृत्व तयार झालं आणि ते नेतृत्व शेवटी त्या भागापुरतं सीमित राहिलं नाही, ते जिल्ह्यामध्ये गेलं, राज्यामध्ये सुद्धा गेलं.